Laksh, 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 Laksh.
नमस्कार. केंद्र सरकारच्या काही दिवसांपूर्वी एका आनंददायी अशा बातमीमुळे संपूर्ण देशात एक व्यापारी वर्गात आनंदाचं वातावरण आणि त्याचबरोबर ग्राहकांमध्ये देखील एक दिलासादायक असा निर्णय केंद्र सरकारने जाहीर केला, तो म्हणजे जीएसटीचा. आणि याच विषयी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळात महागाईवरती भरपूर विविध वेळा चर्चा होत असताना आता जीएसटी झालाय कमी, यामुळे कुठेतरी आनंद आपल्याला द्विगुणित झाल्याचं दिसून आलं. आणि याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते श्री लक्ष्मण सावजी सर. नमस्कार सर.
नमस्कार.
राज्यातच नव्हे तर देशात संपूर्ण ठिकाणी एक जीएसटी जो 18% होता तो 5% आला, जो 28% होता तो 18% आला. मोठा दिलासा जो आहे ग्राहकांना, व्यापाऱ्यांना मिळाला. काय सांगाल नेमकं हा जो निर्णय आहे या निर्णयाविषयी? विविध ठिकाणी टीका होत होती, पण आता निश्चितचपणे खोडून काढायचं काम मोदीजींच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं.
नाही, असं प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींनी जेव्हापासून या देशाच्या राजकारणामध्ये भारताच्या नेतृत्वाची सूत्र हाती घेतली गेल्या 11 वर्षापासून आपण सातत्यानं त्यांचा जो प्रयत्न राहिला की या देशातला सामान्य माणूस त्याला जगणं सुसह्य कसं होईल याच्यापासून ते भारताच्या सगळ्या संरक्षण सिद्धतेपर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये पावलोपावली त्यांचे जे प्रयत्न आहेत हे खूप स्पष्टपणे जाणवतात. 2014 ते 19चा विषय असेल, 2019 ते 24चा विषय असेल, या देशातला एकूण जनमानस जो राहिलाय की आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव पूर्ण करत असताना सामान्य माणूस हा नेहमी केंद्रस्थानी त्यांनी ठेवलेला आहे.
निश्चितच.
गरीब कल्याणाच्या योजना कशा येतील, उपेक्षितांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस कसे येतील याच्याकरता सगळ्या योजनांचा परिपाठ बघा, हा सगळा त्यांनी फार विचारपूर्वक, म्हणजे ज्या विचारधारेवर आमचं सरकार त्या ठिकाणी सत्तारूढ झालेलं आहे त्याच्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा अंत्योदय हा विषय जो आहे की समाजातला शेवटच्या स्तरातला माणूस की जो विकासापर्यंत पोहोचलेला नाही म्हणून शेवटचा त्याला विकासाच्या प्रक्रियेमध्ये कसं घेता येईल, त्याचं कल्याण कसं होईल, अशा सगळ्या योजना. अगदी पहिल्यांदा आपण जनधन योजना जरी घेतली तरी जनधन आज देशातल्या 140-135 कोटी जनतेपैकी 55-60 कोटीपेक्षा जास्त लोकांना बँकेशी पहिल्यांदा जोडलं जाणं स्वातंत्र्यानंतर ही कितीतरी मोठी गोष्ट आहे. आणि मग त्याला जोडून असलेल्या अनेक योजना गरीब कल्याणच्या. आत्ता तर ह्या विषयानं म्हणजे या दरवेळेला 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये जेव्हा देशाचा स्वातंत्र्याचा स्वाभिमानाचा हुंकार येत असतो तर 2015 पासून प्रत्येक 15 ऑगस्टला त्यांनी जी जी भाषणं केली आहेत, जे जे भविष्यातल्या योजनांचा त्यांनी त्याच्यामध्ये आपल्या बोलण्यामध्ये उल्लेख केलेला आहे, त्या सगळ्या योजना कार्यान्वित होताना आपल्याला सगळ्या ठिकाणी गुड गव्हर्नन्सचा हा एक चांगला प्रत्यय होतो. प्रशासनामध्ये अत्यंत सकारात्मक बदल झालेले आपल्याला दिसतात. या वर्षीच्या 15 ऑगस्टच्या लाल किल्ल्यावरच्या भाषणामध्ये ज्यावेळेला त्यांनी आताच्या या जीएसटी संदर्भातल्या विषयामध्ये जे सुतोवाच केलं होतं, म्हणजे किती पद्धतीने विचार केला जाऊ शकतो. आज जगामध्ये सर्वत्र वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अशांतता असताना भारतातलं आर्थिक स्थिती स्थिर ठेवणं, कोरोनाच्या काळानंतर जो एक परिस्थितीचा सगळा जो संभ्रमाचं वातावरण सगळ्या जगात असताना आपण निश्चलपणे वाटचाल करणं, ह्या गोष्टी वाखणण्याजोग्या आहेत की जगामध्ये सर्वत्र अस्वस्थता आहे सगळ्या आत्ताच्या विषयामध्ये. आपल्या भारताच्या चारही बाजूला जे जे शेजारी देश आहेत, एका बाजूला लंकेचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, दुसऱ्या बाजूला बांगलादेशचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, म्यानमारचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, तिसऱ्या बाजूला पाकिस्तान अस्वस्थ आहे आणि आता नेपाळचा पराभव झालेला विषय. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारताचं स्थिर असणं, राजकीय स्थिरता असेल, आर्थिक स्थिरता असेल, सामाजिक समरसता असेल, ह्या सगळ्या विषयांमध्ये शीर्षस्थ नेतृत्वाचं किती बारकाईनं लक्ष आपल्याला जाणवतं.
म्हणजे आता 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये ज्यावेळेला मोदीजींनी जो उल्लेख केला आणि 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये उल्लेख होतो आणि 3 सप्टेंबरला आपल्या देशातल्या केंद्र स्तरावरचे आणि राज्य स्तरावरचे 30-40 प्रमुख नेते मंडळी अर्थविषयातले दिल्लीमध्ये एकत्र येऊन जीएसटीची परिषद भरते आणि 3 सप्टेंबरला 15 दिवसाच्या अंतरानं ताबडतोब एक मोठी परिषद घेऊन, एक मोठी बैठक घेऊन एक कर विषयक सुसूत्रीकरण करण्याविषयीचं जे चिंतन होतं, मंथन होतं आणि त्यातून एक चांगला निर्णय होतो की एका बाजूला महागाई वाढली, महागाई वाढली, महागाई वाढली असा कुप्रचार करत करत खरं तर आपला देश आर्थिक संपन्नतेकडे किती मोठ्या प्रमाणात सरकतोय की तिसऱ्या स्तरावरची जगातली आपली महासत्ता होण्यासाठी, आर्थिक सत्ता होण्यासाठी आपण झेपावत असताना आपलं देशातलं जे सगळं समाज जीवन आहे हे सुकर कसं होईल याच्यासाठी जे प्रयत्नशील आहेत त्याच्यामध्ये 28% जीएसटीचा दर 18%पर्यंत, 12%पर्यंत, 18% जीएसटीचा दर तो 5%पर्यंत आणि एक चौपदरी असलेली जी आपली अर्थव्यवस्था होती, कर प्रणाली जी होती ती द्विस्तरावरती आणेपर्यंत आपण एक चांगले आमूलाग्र क्रांतिकारक असा एक बदल हा याच्यामध्ये दिसतोय की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक वस्तू घेताना याची जाणीव होणार की एका बाजूला जगामध्ये वेगवेगळ्या आर्थिक समस्यांना सगळे देश सामोरं जात असताना, वेगवेगळ्या समस्या उद्भवत असताना आपण भारतात मात्र आपली कर प्रणाली सुविहित करून त्याचे कर कमी करण्यासाठी म्हणजे आश्चर्यकारक सगळे विषय आहेत की प्रत्येक वस्तूमध्ये अगदी विमा कंपन्यांच्या विम्याच्या हप्त्यापासून विम्याच्या रचनेमध्ये कितीतरी आमूलाग्र बदल या जीएसटीच्या द्वारे केले गेले.
निश्चितच.
शेती विषयामध्ये दूध आणि दुधाची उत्पादनं त्याच्यामध्ये कितीतरी पटीनं सगळे जीएसटीचे दर कर प्रणाली निश्चित केले गेले.
मेडिकलच्या बाबतीत
शेतीची अवजारं आणि शेतीची खतं, शेतीची रसायनं, शेतीचे सगळे विषय म्हणजे समाजातले, व्यवसायातले, व्यवहारातले सगळे वर्ग समोर नीट बारकाईने लक्ष देऊन, म्हणून मी मला गुड गव्हर्नन्स मगाशी हा शब्द वापरला की अनेक म्हणजे अगदी जे खाद्यपदार्थ आहेत, जे पॅकिंग मधले खाद्यपदार्थावरती इतके दिवस जीएसटी दर लागायचा तो एकदम 10-15% कमी होणं आणि काही काही ठिकाणी तर करच लागणार नाहीये.
मेडिकल
मेडिकलच्या फॅसिलिटीज असतील, काही दुधाच्या दुग्धजन्य काही पदार्थ असे आहेत की त्याच्यामध्ये कुठे कुठे करच लागत नाहीये, करमुक्त विषय जीएसटी काही विषय केले.
हो, येस, करमुक्त निश्चितच.
त्याच्यामुळं जितके म्हणजे उद्योग क्षेत्रामध्ये जे कामगारांवरती अवलंबून जे उद्योग क्षेत्र आहे, उद्योग क्षेत्रामध्ये अनेक विषयांवरती जे जे विषय झाले त्याच्यामध्ये, कारण शेवटी काय की 5% दर आणि 12% दर हे व्यवहारात बोलायचं म्हणून नाही, परंतु त्या विषयाकडे किती बारकाईनं लक्ष दिले आणि सामान्य माणसाचं जीवन सुसह्य कसं होईल याच्यासाठी जो विचार केला गेला आहे. कारण देशापुढे अनेक वेगवेगळ्या समस्या असताना, नुकतंच आपण ऑपरेशन सिंदूर सारखं विषयाला हात घातलेला असताना, अनेक वेगवेगळे वेगवेगळे विषय समोर असताना सुद्धा सामान्य माणसाचं जीवन सुसह्य होण्यासाठी जे जे उपाययोजना व्हायला पाहिजे यावेळेला, म्हणजे खरं तर 2025च्या दिवाळीच्या पूर्वी हा निर्णय घेऊन यावेळची दिवाळी सगळ्या भारतवर्षामध्ये साजरी करताना हा जो निर्णय आलेला आहे, हा निर्णय इतका आश्चर्यकारक आहे, आनंददायी आहे, सुसह्य आहे आणि सामान्य माणसाला ह्या सगळ्या विषयाचा विचार करून देशाची उन्नती याच्यामुळे वस्तूचा मागणी वाढणार आहे, वस्तूचा पुरवठा करावा लागणार आहे, वस्तूची निर्मिती मोठ्या प्रमाणात करावं लागणार आहे, मार्केटमधलं व्यवहाराचं चलनवलन एकदम बदलणार आहे आणि आपल्या आर्थिक महासत्ता होण्याच्या दिशेनं जे पाऊल पडणार आहे ते अधिक महत्वाचं वाटतं मला.
निश्चितच आनंददायी दिवाळीची भेट म्हणू शकतो आपण जीएसटी
नक्कीच नक्कीच, कारण
मोदीजींच्या संकल्पनेतून.
ही दिवाळी भेट तर आहे, पण अमोघ म्हणजे पुढच्या 15, 20, 25 वर्ष या देशाचं ज्या दिशेनं आपण आगेकूच होणार आहे, भारताच्या 2047च्या स्वातंत्र्याच्या शताब्दीला भारताला जेव्हा विश्वगुरु व्हायचंय, भारताला महासत्ता व्हायचंय, त्या दिशेनं टाकलेलं हे एक महत्वाचं पाऊल आहे.
पाऊल निश्चितच
याच्यामध्ये सामान्य माणसाला बरोबर घेऊन जाण्याचं मानस हा याच्यामध्ये माननीय पंतप्रधानांचा हा अत्यंत स्पष्टपणे दिसतोय.
स्पष्ट, निश्चितचपणे सावजी साहेब, आपण जे सांगितलं की एक महासत्ताच्या दिशेने वळण्यासाठी हे एक पाऊलच आहे, कारण व्यापाऱ्यांमध्ये आता एक मोठा दिलासा आपल्याला बघायला मिळत आहे आणि या गोष्टीमुळे कुठेतरी एक नागरिक आणि ग्राहक आणि व्यापाऱ्यांचं जे
नाही, व्यापाऱ्यांमध्ये आहेच आहे, फक्त व्यापारापुरता विषय मर्यादित नाहीये. व्यापार तर आहेच, परंतु उद्योग क्षेत्रामध्ये आहे, शेती क्षेत्रामध्ये आहे, मुख्य म्हणजे सामान्य ग्राहक.
उद्योग क्षेत्र, ग्राहक, येस,
आज ग्राहकाला त्याचा डायरेक्ट बेनिफिट कर प्रणालीमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे त्याला वस्तू स्वस्त पडणार आहे.
निश्चितच
आज त्याची या निमित्तानं क्रयशक्ती वाढणार आहे. या विषयातले जे पैसे वाचतील तर दुसऱ्या ठिकाणी तो खर्च करणार आहे. त्याच्यामुळे हे जे चौफेर सगळ्या बाजूने जे फायदे आहेत सगळ्या विषयामध्ये आहे की एक
सर्व सेक्टरमध्ये निश्चितच निश्चितच खूप
सगळा सकारात्मकतेचा जो सगळा विषय होईल व्यवहारामध्ये, मार्केटमध्ये, बाजारपेठेमध्ये, हा खूप मोठ्या प्रमाणात देशाला विकासाच्या दिशेने घेऊन जाणार.
निश्चितच निश्चितच आपण जो आज याविषयी चर्चा जी घडली त्यामुळे मोठा दिलासा नुसतं व्यापारीच नव्हे तर सर्व जे सेक्टर आहे, सर्व आपण म्हणू शकतो जे व्यवसायाशी निगडीत असलेले सर्व जे काही बाबी आहेत,
सगळे अगदी साबण असेल, टूथपेस्ट असेल, टूथब्रश असतील, जीवनावश्यक असलेल्या सगळ्या वस्तू असतील अनेक
साबण सर्वच सगळ्या वस्तू आणि काही गोष्टींना मेडिकल जे फॅसिलिटीज आहे त्याच्यावरती करमुक्त असं मोठा ऐतिहासिक निर्णय जो घेतला आणि याबद्दल धन्यवाद.
कर विषयच येतो.
आपण मार्गदर्शन केलं, याविषयी चर्चा घडवून आणली आणि खऱ्या अर्थाने जी महत्वाची माहिती आपण पुरवली आणि खऱ्या अर्थाने आपण जे सांगितलं की महासत्तेच्या दिशेने हे पाव वाटचाल आहे, निश्चितचपणे महासत्तेच्या दिशेने वाटचाल आहे. आणि धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून आजच्या या विशेष विषयावरती आपण चर्चा घडवली. धन्यवाद, आपण वेळ दिला.
धन्यवाद. Thank you.